घरात कोणी नसल्याचा फायदा घेऊन पोलिसाचे घर फोडून 1,68,000चे दागिने चोरल्याची घटना नई जिंदगीमधील ओम शांतीनगर येथे घडली. याबाबत इब्राहिम निलाम शेख यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून अज्ञात चोरावर गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना 26 जानेवारी रोजी दुपारी घडली. सोमवारी 26 जानेवारी रोजी फिर्यादी इब्राहिम हे कामावर गेले होते. दुपारी त्यांच्या पत्नी नातेवाईकांकडे गेल्या होत्या. दुपारी सव्वा तासातच त्या पुन्हा घरी आल्यानंतर त्यांच्या घराचे कुलूप उचकटलेले होते. तसेच घरातील साहित्य अस्ताव्यस्त पडले होते. शिवाय घरातील बेडरूममधील लोखंडी कपाटाचा दरवाजा उचकटून ड्रॉवरमधील सोन्याचे आणि चांदीचे दागिने चोरले होते. यात सोन्याचे मिनी गंठन, कानातील कर्णफुले, सोन्याची अंगठी आणि चांदीची चेन असा ऐवज चोरीला गेला.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.